गेले दोन तीन दिवस आपण या हल्ल्यातल्या पीडितांच्या नातेवाईकांचा सगळा आक्रोश ऐकतो आहोत. त्यांनी तिथे काय पाहिलं, काय सोसलं, या दुःखाला खरोखरच अंत नाहीये. म्हणजे मी कितीतरी जणांच्या या कहाण्या ऐकल्यानंतर खूप डिस्टर्ब झाले होते, पण तुमच्याशी बोलल्यानंतर आणि तुम्ही जिथे ज्या पद्धतीचं काम करताय कुठेतरी थोडीशी उमेद जाणवतेय. पण अजूनही सगळ्यांचं म्हणणं असं आहे की काश्मीरी लोक या दहशतवाद्यांना मिळालेले आहेत, त्याशिवाय पहलगाममध्ये, बैसरन व्हॅलीमध्ये हे दहशतवादी घुसलेच कसे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मॅडम, गुंड समाज जो आहे ना हा प्रत्येक समाजामध्ये आहे. गुंड क्लास जो असतो ना, त्याला आपण म्हणतो ना गुंडागर्दी करणारा जो वर्ग जो आहे तो सगळ्या समाजामध्ये, सगळ्या सगळीकडेच आहे.
हम्म.
म्हणजे असं नाही की म्हणजे भारतामध्ये फक्त जम्मू काश्मीर राज्यामध्येच आतंकवादी आहे. आतंकवाद म्हणजे फक्त बंदूक, म्हणजे डेफिनेटली ते बंदूक घेऊन एका फटीचे घेऊन कोणाला तरी मारलं म्हणून त्यांना आपण आतंकवादी म्हणतो. पण आतंकवाद हा विचार जो आहे हा आपल्यासाठी डेंजरस आहे. जो फेसबुकवर बसून जो जो जर जो अँटी इंडिया काही गोष्टी जर करत असेल ना, तो सुद्धा आतंकवादीच आहे. आतंकवादी म्हणजे फक्त बंदूक घेऊन कोणाला मारणं म्हणून तो आतंकवादी नाही. आतंकवाद हा पसरवणारा जो विचार जो मनामध्ये ज्याच्या ज्याच्या आहे, that that is very very dangerous. Yes, काश्मीरमध्ये तुम्ही जे म्हणा बोललात की अशी माणसं तिथं आहेत, येस आहेत ना काश्मीरमध्ये. अहो तुम्ही आपण काय एक्सपेक्ट करतोय काश्मीर काश्मीर लोकांकडनं, समाजाकडनं, की पस्तीस वर्ष जो समाज कम्प्लिटली अँटी इंडिया आहे त्या समाजामध्ये दहा टक्के समजा राहिले असतील माणसं, नव्वद टक्के तो समाज जर बदलला असेल तर तर आपण त्याला we should be grateful to that किंवा ती माणसं बदलली. पण दहा टक्के माणसं अजून आहेत ना, ती बदललेली नाहीयेत. It will take time. म्हणजे घरामध्ये आई आई वडिलांना दोन असतात, एखादा मूल मुला खूप छान असतो, खूप चांगला, सगळं आई वडिलांचं एकदम ऐकतो, दुसरा नाही ऐकत, रागामध्ये असतो, म्हणून आई वडील काय त्याला सोडून देतात का? त्याचं काउन्सिलिंग करतात, दुसऱ्यांदा काउन्सिलिंग करतात, तिसऱ्यांदा काउन्सिलिंग करतात. मग काउन्सिलिंग म्हणजे त्याचं लग्न लावल्यानंतर सुद्धा काउन्सिलिंग चालू असतं, तरी तो सुधारत नाही, तरी आई वडील त्याला सोडत नाहीत ना, त्याचा रागराग करत नाहीत. आपल्याला बेसिकली भारतमध्ये राहणारी ही सगळी जे राज्य आहेत, सगळी मुलं आहेत आपली, आपण एकमेकांची भावंड आहोत, आपल्याला एकामेकांना धरून लागणार आणि धरायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये काही माणसं चुका करतील, त्यांना शिक्षाही व्हायला पाहिजे. म्हणजे मला हे सांगायचं की कुणीतरी आपल्या अठ्ठावीस लोकांना मारलं म्हणून त्यांना त्यांच्यावर काय प्रेम करायला सांगत नाही मी. त्यांनी चूक केली, त्यांना घटनेच्या आधारे जे जे काही शिक्षा असेल ती शिक्षा त्यांना व्हायलाच पाहिजे. मग त्याच्यासाठी त्यांना जाळून मारायचं असेल रस्त्यावर पूर्ण समाजापुरतं, तशी शिक्षा असेल तर तशी शिक्षा द्या, तो प्रॉब्लेम नाहीये. पण ती शिक्षा सगळ्या समाजाला द्यायची नाही, आपल्या सगळ्या समाजाला धारेवर धरायचं नाही. ज्यांनी हे केलेलं आहे ते कृत्य जे करणारी माणसं आहेत, ती गुंड वृत्तीची माणसं आहेत, ती वृत्ती जी आहे ती ठेचणं गरजेचं आहे, ना की समाज ठेच आपला ठेचायचा. कारण असं जर केलं तर आपण आपलं म्हणजे युद्ध म्हणजे बाहेरच्या देशाला युद्ध आपल्याबरोबर युद्ध करायची गरजच नाही ऍक्च्युली. आपल्या घरामध्येच आपण युद्ध जर लावलं असेल एकामेकांमध्ये तर बाहेरच्या माणसं बाहेरचा माणूस जिंकला actually. Already that organization or that country is already winning because we are we are fighting in between. तर ते नाही व्हायला पाहिजे ऍक्च्युली, ते बिलकुल व्हायला नाही पाहिजे. उलट अशी माणसं शोधून त्यांना त्यांना समाजासमोर उघडं नागडं करून त्यांना शिक्षा द्यायला पाहिजे. That need to be happen. आणि आणि at the same time we have to protect. म्हणजे काश्मीरमध्ये अशी माणसं आहेत ना, म्हणजे पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, पंधरा टक्के असतील, पण ही माणसांमध्ये विचारामध्ये बदल व्हायला अजून वेळ लागेल. कदाचित दहा वर्ष लागतील, वीस वर्ष लागतील, तीस वर्ष लागतील. मी कधीच सांगितलं नाही, मी आज अठ्ठावीस वर्ष आलं काम करतो. मी सत्त्याण्णव पासून ते दोन हजार पंचवीस अठ्ठावीस वर्ष आले. पण अठ्ठावीस वर्षामध्ये आजही सांगतो की हा शंभर वर्षाचा प्रोजेक्ट आहे. मला अजून कमीत कमी सत्तर पंच्याहत्तर वर्ष काम करावं लागणार. मी जर जगलो तर ठीक, नाही तर आमची जी पुढच्या ज्या जनरेशनच्या मुली ज्या आहेत, म्हणजे आजपर्यंत हजारो प्लस मुली समाजामध्ये परत आपण विस्तार स्थापित केलेल्या आहेत, त्या विस्थापित झाल्या होत्या, त्यांचे आईवडील नाही आहेत. कमीत कमी साडेचारशे पाचशे मी कन्यादान केलेले आहेत की ज्या ज्या मुलींचे आईवडील नाही आहेत त्यांना लग्न लावून त्यांचे परत त्यांना परत समाजामध्ये त्यांना परत आपण स्थापित केलेले आहे. आता त्याच मुली म्हणजे हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, म्हणजे कुठं हिंदू मुलींचं हिंदू पद्धतीने, मुस्लिम मुलींचं मुस्लिम पद्धतीने त्यांना परत त्या समाजामध्ये आपण स्थापित केलेले आहे. तर त्या मला मी आजही सांगतो तुम्हाला की त्या मुलींच्या घरामध्ये कधीही आतंकवादी जन्माला येणार नाही किंवा त्या मुली ज्या आहेत स्वतःच्या मुलाला कधीही बंदूक घेण्यासाठी प्रवृत्त करणार नाही, हे तुम्हाला मी आज ठामपणे सांगू शकतो.
Subscribe to Oneindia and never miss an update.